news 29 maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. प्रचंड वादळात आग लागली, पण त्वरित बचाव कार्यामुळे मोठा अनर्थ टळला. घाटंजी तालुक्यातील शिवणी येथील बाळू जाधव यांनी मुज्जू पटेल यांना गावातील आग लागल्याची माहिती दिली, ज्यामुळे तात्काळ मदतीसाठी पुढे आले. मुज्जू पटेल यांनी घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांना कॉल करून अग्निशामक दलाला घटनास्थळी पाठवले. अग्निशामक दलाच्या गाडीच्या सोबत न्यूज 24चे प्रतिनिधी मुज्जू पटेल, वैष्णव लांडगे आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी संतोष जाधव, अमोल गोडे, बंटी गवळी आणि आशिष गिरी त्वरित आग लागलेल्या ठिकाणी पोहोचले. काल रात्री 8 वाजता प्रचंड वादळ व जोरदार पाऊस होता आणि आग लागल्यानंतर गावाच्या दिशेने येत होती. गावकऱ्यांनी बकेटमध्ये पाणी भरून आग शमवण्याचा प्रयत्न केला आणि अनेक लोकांनी एकत्र येऊन यथाशक्ती मदत केली. सर्वांच्या सहकार्यामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आले आणि मोठा अनर्थ टळला. या धाडसी प्रयत्नामुळे शिवणी गावकऱ्यांना मोठ्या संकटातून बचाव मिळाला आणि त्यांचं जीवन सुरक्षित राहिलं. तंत्रज्ञान आणि लोकशक्तीच्या जोरावर संकटावर मात केली.